नमस्कार, माझे नाव तन्मय योगेश्वरी. माझ्या शाळेचे नाव अजितराव घोरपडे विद्यालय, कळंबी, तालुका मिरज, जिल्हा सांगली, राज्य महाराष्ट्र. आम्ही विकसित भारत बिल्डथॉन 2025 सहभाग घेतला आहे. ग्राउंड मोठा आहे आणि झाडाची संख्या जास्त प्रमाणात आहे, म्हणून कचरा जास्त प्रमाणात खाली पडतो. यासाठी आम्ही ग्राउंड क्लीनर सायकल बनवली आहे.
नमस्ते, माझे नाव मोहम्मद अली इक्बाल मुजावर. आज आम्ही आमचं ग्राउंड खूप मोठे असल्याने आम्ही खूप पाळापाचोळा पडतो. आम्ही म्हणून ग्राउंड क्लीनर सायकल बनवली आहे. क्लीनर सायकल तयार करण्यासाठी आम्ही शाळेतील लोखंडी वस्तूंचा म्हणजे ब्लेडिंग आणि ब्रश यांचा वापर केला आहे. या गोल गोल राऊंडमुळं व हे ब्रश आहे त्याच्यामुळं जमिनीवरचा कचरा या बॉक्समध्ये तयार होतो. या गोळा झालेल्या कचऱ्यामध्ये ओला कचरा व सुका कचरा असतो. त्याला वेगवेगळा करण्यासाठी सेन्सर बसवलेले आहे. जे त्या बॉक्समध्ये ओला कचरा आणि पालापाचोळा तयार होतो, ते आम्ही गांडूळ खतामध्ये ह्या बॉक्स आणि ह्या बॉक्समध्ये टाकतो. यामध्ये गांडूळ खत तयार होते आणि आम्ही आमच्या परसबागेत, शाळेतील परसबागेत हे गांडूळ खत टाकतो. आमच्या शाळेत दोन हे सुका ओला कचरा आणि ते सुका कचरा असे दोन डबे आहेत. त्यामध्ये आम्ही ओला कचरा व सुका कचरा यांची निर्मिती करतो व त्यांची योग्य विल्हेवाट लावतो.
आम्ही या उपकरणात
सायकलचा वापर करून आम्ही शाळेचा परिसर स्वच्छ करतो. या सायकलमुळे आमच्या शाळेतील कचरा कमीत कमी वेळात जमा होतो. ही सायकल कोणीही वापरू शकते, उदाहरणार्थ विद्यार्थी, शिपाई. आमच्या शाळेला खूप मोठे ग्राउंड आहे व ग्राउंडभोवती अनेक झाडे आहेत व त्यामुळे खूप कचरा जमा होतो. तो कचरा या सायकलमुळे लवकरात लवकर जमा होतो. हे उपकरण तयार करण्यासाठी आम्ही रॉड, बेरिंग, स्टीलच्या पट्ट्यांचा वापर करून चक्र तयार केले आहे व त्याला ब्रशेस जोडले आहेत. हे चक्र जसे जसे फिरेल तसे तसे हे ब्रशेससुद्धा फिरतात व कचरा गोळा होऊन या दोन बॉक्समध्ये जमा होतो. हे आम्ही उपक्रम प्राथमिक स्तरावर तयार केले आहे व या उपक्रमाला आणि आम्ही आणि मॉडिफिकेशन करणार आहे. या उपकरणामुळे स्वच्छता करणे सहज व सोपे झाले आहे. या प्रोजेक्टमध्ये आम्ही अजून सेन्सर बसवणार आहे व ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा करणार आहे. ओल्या कचऱ्याने आम्ही गांडूळ खत तयार करणार आहे व सुक्या कचऱ्याने आम्ही वेगळे खत तयार करणार आहे.
हे उपकरण शाळा, रस्ते व इतर ठिकाणी वापरू शकते.